नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. काही दिवसांपासून आपल्याला तेजी चांगल्या प्रमाणात पाहायला मिळते, परंतु काल मी तुम्हाला सांगितलं होतं की या दरामध्ये आपल्याला काही प्रमाणात मंदी सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर मंदी आता कुठं कुठं दिसायला लागली आहे, एक थोड्याशा प्रमाणात का होईना, रेट आजही स्टेबल आहेत, परंतु मंदी मात्र दिसायला सुरू झाली आहे. मित्रांनो, आज कापूस बाजारभावामध्ये काही प्रमाणात दर उतरले आहेत. तर हे कुठं उतरलेत, किती उतरलेत आणि कशा पद्धतीनं परिस्थिती आजची असणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कालचं मार्केट जर आपण पाहिलं तर एकोणतीस मे मध्ये जे मार्केट होतं हे त्रेपन्न हजार दोनशे रुपये एवढं होतं. त्रेपन्न हजार दोनशे रुपये हे गटांचा रेट असतो आणि त्याच्यानुसारच आपल्याला प्रति क्विंटलचा दर ठरतो. तर तो त्रेपन्न हजार दोनशेचा जो रेट होता तो आज शंभर रुपयांनी कमी होऊन त्रेपन्न हजार शंभर रुपये एवढा झालेला आहे. त्रेपन्न हजार शंभर दर झाल्यामुळं आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये तर सहा हजार आठशे रुपये दर एवढं पाहायला मिळेल. काही ठिकाणी थोडाफार प्रमाणात कमी होऊ शकतो, परंतु खुल्या बाजार समितीमध्ये जसं की अकोट बाजार समिती असेल, अकोला जिल्हा असेल किंवा अकोला जिल्ह्याचे जवळपासचे जिल्हे असतील, तर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला सर्वसाधारण सात हजार पाचशे रुपये एवढा दर पाहायला मिळेल. आता यासोबतच इतर राज्यांमध्ये देखील काही प्रमाणात दर बदलले आहेत. तर ते कसे आहेत? तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये एवढा दर झालेला आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश त्रेपन्न हजार शंभर रुपये, या ठिकाणी शंभर रुपये रेट उतरला आहे. कर्नाटक, तेलंगणा त्रेपन्न हजार शंभर, ओडिसा त्रेपन्न हजार शंभर या ठिकाणी सुद्धा शंभर रुपयांनी मार्केट खाली आलेलं आहे. तर या ठिकाणी सुद्धा या तीन राज्यांमध्ये देखील शंभर शंभर रुपयांनी मार्केट जे आहे हे डाऊन आहे. त्यानंतर गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यांमध्ये आजही शंभर शंभर रुपये डाऊन झालेले आहे. म्हणजे राजस्थान सोडता प्रत्येक राज्यामध्ये आज शंभर शंभर रुपयांची मंदी ही पाहायला मिळाली आहे. गुजरात, पंजाब आणि हरियाणा त्रेपन्न हजार सहाशे रुपये, जे की कालचं मार्केट होतं त्रेपन्न हजार सातशे रुपये. आणि एकूण दराचा जर विचार केला तर सहा हजार आठशे पासून अगदी सात हजार पाचशे रुपयापर्यंत दर राहील आणि हे दर थोडे थोडे का होईना कमी कमी आपल्याला पाहायला मिळतील. सांगितल्याप्रमाणे मंदी जी आहे ही पाहायला मिळणार होती, ती पाहायला सुरू झाली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना कापूस विक्री करण्याचा निर्णय आहे, मला असं वाटतं की त्यांनी विक्री करण्यासाठी थोडंसं थांबावं, कारण आता काही दिवस आपल्याला मंदी पाहायला मिळेलच. परंतु लक्षात घ्या, मंदीमध्ये शेतकरी कापूस विक्री करण्यासाठी येतात, तर विक्री करू नका, थांबून घ्या, कारण मंदीनंतर पुन्हा तेजी येत असते आणि ती येतेच. कापूस दरामध्ये खूप मोठी वाढ अजूनही नाही हेच मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु एक थोडाफार बदल शंभर टक्के होईल. मित्रांनो, कापूस विक्री करण्यापूर्वी व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच कापूस बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.